नमस्कार, मी अभिषेक गावंडे. letsupp मराठीच्या या नगर परिषद निवडणुकांच्या संदर्भातील या विश्लेषणात्मक व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. पुण्यातली जी मंचर नगर परिषद आहे, या मंचर नगर परिषदेसाठी महायुतीतलेच दोन पक्ष, अर्थातच एक म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि दुसरं म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, या दोन्ही पक्षांसाठी एक संमिश्र अशी घटना आहे ती आजचा मंचरचा निकाल म्हणता येईल. यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आहे तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी गड आला पण सिंह गेला आणि राष्ट्रवादीसाठी कुठंतरी थोडे गम थोडा खुशी असा एक प्रकार पाहायला मिळतो. का तर एकनाथ शिंदे यांनी इथं प्रचार सभा घेतली होती. प्रचार सभेचं फलित म्हणजे काय, तर इथं त्यांचा जो नगराध्यक्ष पदी जो उमेदवार होता, जी महिला होती ती निवडून आली. मात्र इथं सर्वाधिक नगरसेवक जे आहेत ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे निवडून आले. त्यामुळे अजित पवारांनी एवढे सगळे नगरसेवक जरी निवडून आले असतील तरी त्यांचं नगराध्यक्ष पद जे आहे ते 1000 मतांच्या आसपास कुठेतरी त्यांना गमवावं लागलंय. त्याच ठिकाणी एकनाथ शिंदेला जरी नगराध्यक्ष पद आलं असलं तरी मात्र नगरसेवक जे आहेत कारभार करण्यासाठी ज्यांचं त्यांना सहकार्य पाहिजे ते मात्र त्यांचे निवडून नाहीत आले. आणि याच्यातच ही अटीतटीची झालेली लढत थोडी गम कभी खुशी कभी गम किंवा थोडी खुशी थोडी गम या पद्धतीची आज झालेली आपल्याला पाहायला मिळते. मंचरमध्ये काय तर Rajshree Ganjale जे आहेत त्या नगराध्यक्षपदी एकनाथ शिंदेच्या उमेदवार जे आहेत ते निवडून आले आहेत. मात्र त्यांचे पती जे आहेत दत्ता गांजाळे हे 135 मतं जे आहेत ते त्यांना पडलेली आहे आणि ते तिथं हारलेले आहेत. त्याचबरोबर गड आला पण सिंह गेला अशी स्थिती राष्ट्रवादीची सुद्धा झालेली आहे. इथं त्यांचे मोठ्या संख्येने जे आहेत ते नगरसेवक निवडून आलेले आहेत. आता Rajshree Ganjale जे आहेत त्यांना 4135 मते जे आहेत ते मिळाली आहेत. त्याच वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस च्या ज्या उमेदवार आहेत अजित पवारांच्या मोनिका सुनील बानखेले यांना 3995 मतं जी आहेत ती मिळालेली आहेत. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार जे आहेत प्राची आकाश थोरात या कुठंतरी इथं जरी पडलेल्या असतील तरी यांनी लक्षणीय मतं जी आहेत ती घेतलेली आहेत. त्यांनी 3224 मतं जी आहेत ती घेतलेली आहेत. हाच कुठेतरी निर्णय आहे. प्राची थोरात यांना पडलेले 3000 मतं हे अजित पवारांना त्यांचा उमेदवार निवडून आणताना कुठेतरी अडचणीचे गेल्याचं आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर इथं काय झालंय की आता एकूण 17 नगरसेवकांच्या ज्या होत्या त्या जागा होत्या, यातले राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा ज्या आहेत त्या जिंकता आलेल्या आहेत आणि शिवसेनेला नगराध्यक्ष पदासह 4 जागा ज्या आहेत त्या त्यांना भेटलेल्या आहेत. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि यांना एक एक जागा मिळालेली आहे. अपक्षाची इथं 2 उमेदवार जे आहेत ते निवडून आले आहेत. त्यामुळे आपण इथं पाहू शकतो की एवढं सगळं झाल्यानंतर दोन्ही पक्षांना थोडी खुशी आहे पण थोडं वाईट वाटतंय ते याच कारणामुळे जे आपण आता या व्हिडिओत पाहिलं. राष्ट्रवादी काँग्रेसचं नगराध्यक्षपद गेलं त्यामुळे तिथं त्या गटात नाराजी आहे. कारण याचे कारण ते आहे की माजी सहकार मंत्री जे आहेत दिलीप वळसे पाटील असतील, माजी खासदार जे आहेत ते शिवाजीराव आढळराव पाटील असतील, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शाह असतील, भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे असतील, भाजपचे नेते ताराचंद कराळे, जयसिंग एरंडे यांनी प्रचार सभा घेत जनसंपर्क अभियान जे आहे ते मोठ्या प्रमाणात राबवलं होतं. मात्र त्यांच्या प्रयत्नांना फक्त त्यांचे जे नगरसेवक आहेत, 9 नगरसेवक जे आहेत ते त्यांना निवडून आणता आले, पण त्यांचं नगराध्यक्षपद हुकलं. आता याच्या पुढे जाऊन जर आपण पाहायचं म्हटलं तर पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत निवडून आले, 3 जे अपक्ष आहेत त्यातले 2 हे राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहेत. त्यामुळे इथं जर आपण पाहिलं तर भाजपला मात्र इथं खातं जे आहे आपलं ते उघडता आलेलं नाही. त्यांचे ज्योती बाणखेले आणि लक्ष्मण पारधी ज्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या आहेत, या दोघांनाही 223 मतं आहेत जे फक्त ते पडलेली आहेत. आणि इथं यांचे जे आहे ते 223 मतं पडल्यानंतर ईश्वर चिठ्ठी आपण ज्याला म्हणतो ती टाकण्यात आली होती आणि या चिठ्ठीत पारधी जे आहेत ते विजयी झाल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. जे लक्ष्मण पारधी आहेत शिवसेनेचे ते ईश्वर चिठ्ठीत निवडून आले. तर आता आपण पाहू शकतो की इथं नेमकं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जो आहे याला जरी 9 जागा आल्या असल्या तरी त्यांनी नगराध्यक्ष पद जे आहे ते त्यांचं गेलेलं आहे, ते एकनाथ शिंदेंना मिळालं. एकनाथ शिंदेंना मात्र तिथं 4च जागा जिंकून आणता आल्या. त्याचबरोबर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि उद्धव ठाकरे आहेत यांना एक एक जागा मिळाली आहे आणि अपक्ष जे आहेत ते 2 निवडून आलेले आहेत. जे अपक्ष 2 निवडून आले आहेत ते सुद्धा अजित पवारांच्याच पक्षाचे बंडखोर होते. त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असेल की ते 9 निवडून आलेल्या सदस्यांना जाऊन मिळतात, पुन्हा घर वापसी करतात का, किंवा मग आता या मंचरमध्ये जो कारभार आहे तो नेमका कसा चालेल, महायुती ते एकत्र येऊन काम करेल का आपापलं राजकीय वजन त्या भागात वाढवण्यासाठी यांनी पक्षीय राजकारणाला बळ देताना एक वेगळा रस्ता निवडतील, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा letsupp marathi.